नमस्कार, एम पी एस सीमार्फत पशुधन विकास अधिकारी या पदासाठी भरती सुरू आहे. तर आज आपण pashudhan vikas adhikari या पदासाठीचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा हे या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. M P S C online dot G O V dot in या वेबसाईटवरती आल्यानंतर वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकता. आपलं आधीचं लॉग इन नाही आहे म्हणून आपण न्यू युजर रजिस्ट्रेशन याच्यावरती क्लिक करणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी पहिला आहे ईमेल I D टाकायचा, गेट ओ टी पी करायचं, आलेला ओ टी पी टाकून व्हेरीफायवरती क्लिक करून घ्यायचं. तसंच मोबाईल नंबर टाकायचा, गेट ओ टी पी करायचं आणि आलेला जो ओ टी पी आहे तो टाकून व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करायचं. नंतर आहे खाली पासवर्ड. या ठिकाणी या लॉग इनसाठी एक पासवर्ड क्रिएट करून घ्यायचा. त्याच्यानंतर खाली आहे जन्मतारीख, जन्मतारीख या ठिकाणी टाईप करायची. नंतर काही सिक्युरिटी क्वेश्चन्स दिलेले आहेत, त्यांचं आन्सर समोरच्या बॉक्समध्ये टाकून रजिस्टर करून घ्यायचं. रजिस्टर झाल्यानंतर आपल्याला लॉग इन करायचं आहे आणि लॉग इनवरती क्लिक करून घ्यायचं. आपला ईमेल I D किंवा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून त्याच्याखाली पासवर्ड टाकून लॉग इनवरती क्लिक करून घ्यायचं. आपलं लॉग इन झालेलं आहे. लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी पहिलं आहे ते Are you holding an Aadhaar card? Aadhaar card आहे काय तुमच्याकडे? तर आहे म्हणून येस केलेलं आहे. आधार नंबर टाकायचा आणि जसं आधारवरती नाव आहे सेम टाईप करून घ्यायचं. पर्सनल डिटेल्स या ठिकाणी सरनेम टाईप करायचं, first name, middle name tap type करायचं. नंतर आहे फुल नेम, या ठिकाणी तुमचं पूर्ण नाव टाईप करायचं, जसं दहावीच्या सर्टिफिकेटवरती आहे सेम त्याप्रमाणे. पुढे देवनागरीमध्ये ते येऊन जाईल. नंतर आईचं नाव टाईप करायचं, जेंडर सिलेक्ट करायचं. नंतर मॅरिटल स्टेटस जे तुमचं आहे ते यातून सिलेक्ट करायचं. जर मॅरिड असेल तर पुढे डिक्लेरेशन ऑफ स्मॉल फॅमिली आहे ते नो करायचं. नंतर नॅशनॅलिटी सिलेक्ट करायची, मातृभाषा सिलेक्ट करायची. त्याच्यानंतर whether your name is change oblique up updated after tenth or equivalent qualification, तुमच्या नावामध्ये जर काही बदल असेल तर येस करा आणि बाकीची माहिती भरून घ्या. पुढं आहे Can you read, write and speak Marathi? तर हो म्हणून येस करून घ्यायचं सर्व ठिकाणी. फिजिकल मेजरमेंट, हाईट टाईप करून घ्यायची. नंतर वेट जेवढं आहे तुमचं ते टाईप करायचं, चेस्ट टाईप करायची. नंतर कॅटेगरीचे डिटेल्स आहे, तुमची जी कॅटेगरी आहे ती या लिस्टमधून सिलेक्ट करून घ्यायची. नंतर कास्ट सर्टिफिकेटचा जो नंबर आहे तो टाईप करायचा. इश्युइंग डिस्ट्रिक्ट कोणत्या जिल्ह्यातून ते इश्यू झालं आहे ते टाकायचं, तारीख टाकायची. नंतर आहे व्हॅलिडिटी असेल तर यस करायचं. आता आपल्याकडे नाही आहे म्हणून मी नो करतो. नंतर आहे बेंचमार्क डिसेबिलिटी, डिसेबल असाल तर त्यांनी यस करा, आपण नाही आहे म्हणून मी नो करतो. पुढे आहे स्पोर्ट पर्सन असेल त्यांनी यस करायचं, नाही आहे आपण म्हणून मी नो करतो. नंतर एक्स सर्व्हिसमॅन एक्स सर्व्हिसमॅनवाल्यांनी यस करा, तर आपण नाही आहे म्हणून नो करतो. पुढं आहे महाराष्ट्र एम्प्लॉई डिटेल्स. या ठिकाणी are you an employee of Government of Maharashtra, तर नाही आहे म्हणून आपण या ठिकाणी नो केलेलं आहे. पुढं आहे are you employee of B M C, तर नाही आहे, बी एम सीचे कर्मचारी म्हणून आपण नो केलेलं आहे. पुढं आहे are you employee of BEST, बेस्टचे कर्मचारी पण नाही आहे म्हणून आपण नो केलेलं आहे. त्याच्या खाली आहे domicile detail, are you domicile in the state of Maharashtra, तर हो म्हणून येस केलेलं आहे. पुढं पुढे आहे डोमासाईल सर्टिफिकेट अवेलेबल आहे काय, तर हो आहे. नंतर सर्टिफिकेटचा नंबर येईल. पुढे इश्युइंग डिस्ट्रिक्ट, ज्या जिल्ह्यातून ते इश्यू झालं आहे तो जिल्हा सिलेक्ट करा आणि इश्यू डेट टाकून घ्या. ॲडिशनल रिझर्वेशन असेल त्यांनी येस करा, नसेल तर नो करा. प्रोजेक्ट अफेक्टेड असेल तर येस करायचं, अर्थक्वेक अफेक्टेड असेल त्यांनी येस करा, ग्रॅज्युएट पार्ट टाईम एम्प्लॉई असेल त्यांनी येस करा. आपण यामध्ये येत नाही म्हणून मी नो करतो आहे. नंतर आहे do you want to take advantage of orphan reservation, अनाथ रिझर्वेशन घ्यायचं असेल त्यांनी येस करा. नंतर सेव्ह करायचं. सेव्ह झाल्यानंतर पुढे आहे परमनंट ॲड्रेस, या ठिकाणी पूर्ण पत्ता टाईप करून घ्यायचा. स्टेट, डिस्ट्रिक्ट, तालुका, व्हिलेज आणि पिनकोड हे सर्व व्यवस्थित टाईप करून घ्यायचं. नंतर परमनंट आणि करस्पॉन्डन्स ॲड्रेस सेम असेल तर सेम ॲज अबव या बॉक्समध्ये क्लिक करून घ्यायचं. त्याच्यानंतर खाली स्क्रोल करून सेव्ह करायचं. या ठिकाणी मेसेज आला आहे ॲड्रेस इन्फॉर्मेशन सेव्ह सक्सेसफुली. पुढे आहे details of court proceeding oblique criminal action pending against you. तुमच्या विरुद्ध जर काही क्रिमिनल केस असतील त्यासंबंधी या ठिकाणी काही प्रश्न आहेत ते वाचून त्याप्रमाणे मी या ठिकाणी नो केलेले आहे. या ठिकाणी आहे particular of prize, medal, scholarship, जर यामधून काय असेल तर ते डिटेल्स द्या आणि सेव्हवरती क्लिक करा. नंतर आहे क्वालिफिकेशन, आपल्याला दहावी, बारावी आणि डिग्री याप्रमाणे सर्व क्वालिफिकेशन ॲड करून घ्यायचं आहे. ॲड झाल्यानंतर सेव्हवरती क्लिक करून घ्यायचं.
सेववरती क्लिक करून घ्यायचं. त्याच्यानंतर पुढे आहे एक्सपिरियन्स. एक्सपिरियन्स जर असेल तर येस करा आणि बाकीचे डिटेल्स भरून घ्यायचे. मी या ठिकाणी नो करतो आहे. सेव्ह करायचं. त्याच्यानंतर आहे फोटो आणि सिग्नेचर आपल्याला अपलोड करायची आहे. या ठिकाणी फोटोची आणि सिग्नेचरची साईज दिलेली आहे, ती त्या साईजमध्ये करून या ठिकाणी अपलोड करायचं आहे. फोटो आणि सिग्नेचरची साईज याप्रमाणे करून घ्यायची. फोटो आणि सही यांची साईज आणि सेव्ह करून घ्यायचं. सेव्ह झाल्यानंतर या ठिकाणी I here bye ह्या बॉक्समध्ये क्लिक करून सबमिट अँड लॉक प्रोफाईलवरती क्लिक करून घ्यायचं. या ठिकाणी I confirm I have verified the या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं. नंतर ऑनलाईन ॲप्लिकेशनवरती यायचं. ऑनलाईन ॲप्लिकेशनवरती आल्यानंतर खाली स्क्रोल करायचं. आपली जाहिरात आहे शून्य अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस pashudhan vikas adhikari. या ठिकाणी व्ह्यू करायचं. पुढं आहे चेक एलिजिबिलिटी, यावरती क्लिक करून घ्यायचं. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आलेलं आहे you are eligible and can apply for the post. या ठिकाणी सुद्धा आपले पोस्ट दाखवत आहे pashudhan vikas adhikari महाराष्ट्र पशुसंवर्धन सेवा गट अ. आपल्याला अप्लायवरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला काही जी डॉक्युमेंट आहेत ती अपलोड करून घ्यायचं आहे. पहिलं आहे ते दहावीचं दहावीचं प्रूफ या ठिकाणी अपलोड करायचं आहे. नंतर एज प्रूफ अपलोड करायचं आहे. कॅटेगरीचं सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. नंतर proof of knowledge of Marathi language, Marathi भाषेचं ज्ञान आहे त्यासंबंधी प्रूफ अपलोड करायचं. नंतर small declaration of small family, नंतर प्रूफ ऑफ डोमासाईल आणि copy of certificate registered under State Veterinary Council oblique Indian Veterinary Council Act nineteen eighty four हे सर्टिफिकेट अपलोड करायचं. नंतर एज्युकेशनलचं सर्टिफिकेट अपलोड करायचं. मी सर्व सर्टिफिकेट या ठिकाणी अपलोड करून घेतो. चेक करायचं असेल तर व्ह्यू अपलोडेड डॉक्युमेंट याच्यावरती क्लिक करून तुम्ही ते चेकही करू शकता. पुढं आहे एक्झाम सेंटर, या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं. एक्झाम सेंटर सिलेक्ट करून झाल्यानंतर खाली आहे डिक्लेरेशन. डिक्लेरेशनवरती क्लिक करून लोकेशन या ठिकाणी टाईप करायचं आणि सबमिट अँड पेवरती क्लिक करायचं. या ठिकाणी आपल्याला पेमेंटचे ऑप्शन आलेले आहेत. चलन थ्रू पेमेंट करू शकता किंवा ऑनलाईन पेमेंट तुम्ही या ठिकाणी करू शकता. तर एस बी आय किंवा इझी बस याच्यावरती क्लिक करून ओके करायचं. ओके केल्यानंतर त्या ठिकाणी पेमेंटसाठीची विंडो येईल आणि त्या ठिकाणी पेमेंट करून घ्यायचं. पेमेंट झाल्यानंतर पेमेंटची स्लिप आणि फॉर्मची प्रिंट काढून ठेवायची. तर या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आशा करतो व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.